या ठिकाणी सुंदर नियोजनामधून या ठिकाणी संपन्न केला जातो आहे. पहिली चढाई आहे ती जांगलदेव कुशिवडे या संघाकडून आपण पाहतोय साईराज मते जर्सी क्रमांक 7च्या माध्यमातून ही चढाई अत्यंत उत्तम पद्धतीची चढाई जर्सी क्रमांक 1च्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहतोय साईराज मते. एक सुंदर चढाईच्या जोरावरती सुरुवातीपासूनच एक चांगलं आक्रमण असतं. चढाईसाठी येतो जर्सी क्रमांक 3 रोहित बने. आपण पाहिलं मित्रांनो, ज्याची जिगर मोठी आहे त्याची खेळण्याची लकब थोडी वेगळी आहे असा रोहित बने आणि बरेच दिवसानंतर जांगलदेव कुशिवडे संघासाठी उपलब्ध झालाय तो जर्सी क्रमांक 4 करण. निश्चितच एक उत्तम दर्जाचा खेळ ज्याच्या माध्यमातून आपण पाहत असतो. वेगवान चढाईच्या जोरावरती आपल्या संघाला एक मजबूत स्थिती देण्याचं काम करतो तो करण पंडव या ठिकाणी चढाईसाठी आहे. एक अंदाज घेतला जातोय आणि त्यानंतर मात्र आपल्या संघामध्ये पुन्हा एकदा दाखल होतोय तो करण पंडव. प्रत्युत्तर दाखल म्हणून चढाईसाठी असणार आहे तो देवराज बने. एक उत्तम दर्जाची चढाई देवराज बनेच्या माध्यमातून असते आणि तोच देवराज इथं मात्र चकवलं जातं, बसवलं जातं, पण देवराज अप्रतिम कामगिरी.
शांताराम कानू बाटले यांच्याकडून देवराज भाऊ यांच्यासाठी 200 रुपयाचं इथे पारितोषिक आलेलं आहे.
हो हो हो, करणला पकड होते, काय जबरदस्त या ठिकाणी पकड सुबोधच्या माध्यमातून. मित्रांनो, क्षणभर वाटलं होतं की करण निश्चितच 2-3 पॉईंट आपल्या संघासाठी घेऊन जाईल, पण लालच अशी गोष्ट आहे मित्रांनो, कारण या ठिकाणी स्वराज चढाईसाठी आहे. एका बाजूला अजिंक्य, दुसऱ्या बाजूला करणचा छोटा बंधू कन्हैया. या जोडीकडून जर स्वराज पकडला गेला, पण मित्रांनो स्वराजचा खेळ आपण पाहिलेला आहे न्यू स्टार बनेवाडीच्या क्रीडांगणावरती, ज्यांनी प्रभावित केलं होतं पहिल्याच सामन्यामध्ये. विशेष करून त्याचं कौतुक असेल जर्सी क्रमांक 5 स्वराज बने. आणि आता मात्र करणचा छोटा बंधू आपला सुंदर खेळ संपन्न करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहे. 5-0 अशी दमदार अशी सुरुवात. 5-0. करण मैदानाच्या बाहेर असताना करणला मैदानात आणणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण पाहतो पुन्हा एकदा देवराज यांना आजच्या खेळामध्ये खऱ्या अर्थानं बिघाड निर्माण केला. विरुद्ध संघावरती एक चांगली खेळी करून या संघाला खऱ्या अर्थानं या ठिकाणी बर्बाद करण्याचं काम केलं तोच देवराज पुन्हा एकदा एक उत्तम दर्जाची चाल, विरुद्ध संघावरती जोरदार आक्रमण केलं जात आहे, अजिंक्यवर प्रहार केला जातोय आणि इथं मात्र पुन्हा एकदा कन्हैयाला आपल्या जाळ्यात ओढलं जात आहे. Point goes to बनेवाडी आणि शेवटचा आशेचा किरण असणारा अजिंक्य शिगवण या ठिकाणी अजूनही पॉइंट टेबल ऑन व्हायचं मित्रांनो. 0-6 अशा परिस्थितीमध्ये अजिंक्य काय करतो पाहायचंय आपल्याला. मधल्या टर्नसाठी रोहित आणि देवराज अतिशय घातक अशी जबरदस्त अशी क्षेत्ररक्षणाची लक प्रभाव असणाऱ्या. हो हो हो, इथं मात्र रोहितचा पराक्रम.
हॅलो, या ठिकाणी
देवराज, या देवराज बनेनं या डावामध्ये खऱ्या अर्थानं या एका सत्रामध्ये आपल्या संघाला सावरण्याचं काम केलं, आपल्या संघाला उभारी देण्याचे काम केलं तोच देवराज पुन्हा एकदा आक्रमण जारी करण्यासाठी एक कोपरा लावून धरतो तो ओंकार मध्ये म्हणजे पांड्या आणि विरुद्ध बाजूला बरोबर त्याच्या असणार म्हणजे समालोचन कक्षाच्या बाजूला कोपरा जो सांभाळतो तो त्याचा मोठा बंधू साईराज मध्ये करण, ज्याला जराही भीती नाही मित्रांनो. इथं पॉइंट फक्त ऑन झालं पाहिजे. करण या सामन्यामध्ये कमबॅक करू शकतो, पण रोहितचा संघ तगडा आहे, ज्यामध्ये सुबोध कॉर्नर आहे, ज्यामध्ये राज साठलेचा कॉर्नर आहे आणि पुन्हा एकदा थम्सअप याने बोनस कंप्लीट करून आपल्या संघामध्ये दाखल होतोय. पॉइंट टेबल ऑन केलं जातंय. आता मात्र एक अस्तित्वाची लढाई पहिल्या सामन्यामध्ये आपण पाहणार, कारण हे मैदान ऐतिहासिक आहे. स्वराज ज्याचा नाद करायचा नाही मित्रांनो. न्यू स्टार बनेवाडीच्या क्रीडांगणावर काय खेळ केला होता अजूनही या आठवणी ताज्या असताना निश्चितच स्वराजच्या माध्यमातून बघूया. या ठिकाणी पुन्हा एकदा शिवकृपा बनेवाडी या संघाला गुण मिळवून देतो का, पण तसं होत नाहीये. आणि त्या ठिकाणी मुद्दामून मी आपणाला जांगलदेव कुशिवडे या संघाची आठवण करून देतो. हा संघ सुद्धा सलग 2 फेरीमध्ये विजय खेचून आणला होता आणि करण नसताना सुद्धा एक जिगरबाज खेळाचं प्रदर्शन जांगलदेव कुशिवडे संघाने केलं होतं, पण इथं मात्र करणचं कमबॅक. आता मात्र बाळ्या do or डायचा स्पेशालिस्ट प्रशांत उर्फ बाळ्या, जर्सी क्रमांक 8 विरुद्ध संघाची जो लावतो वाट, पण इथं मात्र साईराज मध्ये डबल थाई होल्डचा जबरदस्त तो करण पंडव. काय टॅकल केलं होतं मित्रांनो. इथं एक गुण घेऊन सहज करण मिडलाईन पार करू शकला असतं, पण पुन्हा एकदा मल्टी गुणांच्या जोरावरती विरुद्ध संघावरती जोरदार घातक अशी खेळ करायला गेला आणि इथं मात्र पुन्हा एकदा हो हो हो, काही जबरदस्त पकड.
ठिकाणी जय भवानी कुंभारखानी संघाचा व्यवस्थापक अथवा कर्णधार आपण माईकशी संपर्क साधायचा आहे. त्याचप्रमाणे जय भवानी नाचरेवाडी आणि वाघजाई कोकरे बुदरवाडी आणि केदारनाथ घडशेवाडी, चला लगेचच आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
कोपरा क्रमांक 1 डाव्या बाजूचा कोपरा सांभाळतोय तो साईराज मध्ये, विरुद्ध बाजूचा कोपरा म्हणजे उजव्या बाजूचा कोपरा सांभाळतोय तो बरोबर ओंकार म्हणजे पांड्यामध्ये, दोन्ही बंधू आहे. आणि इथं मात्र साईराज मध्ये पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी जातोय. 10-2 अशी परिस्थिती असताना सुंदर असं आक्रमण करायचं बघूया, कारण करण पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर जातोय. करणला ताबडतोब मैदानामध्ये आणण्यासाठी निश्चितच उत्तम प्रकारचा खेळ या ठिकाणी साईराजनं करणं गरजेचं आहे. पण आतापर्यंत पाहिलंय आपण दोन्ही क्षेत्रामध्ये उजवी कामगिरी करणारा संघ अर्थात शिवकृपा बनेवाडीचा संघ दमदार असं या ठिकाणी निश्चितच आपल्या खेळाचं प्रदर्शन करतोय. आणि यामधील स्वराज आजच्या खेळाचा एक संबंध, एक चांगल्या प्रकारचा खेळ ज्याच्या मार्फत संपन्न केला जातोय असं स्वराज बने जोरदार आक्रमण केलं जातंय. बघूया पुन्हा एकदा स्वराज एखादा गोल आपल्या संघासाठी मिळवून देतो का? पण इथं मात्र सावध पवित्रा घेतला जातो, कोणत्याही प्रकारचा धोका सध्या तरी घेतला जात नाहीये. तो जांगलदेव कुशिवडे संघाकडून रिस्क घ्यावी लागणार जर संघामध्ये आपल्याला कमबॅक
आहे. प्रकाश बालू जड्यार गाव काशे 201 रुपये. आर्या निलेश भोर गाव पुणे माहेर वाशिम यांच्याकडून 251 रुपये. त्याचप्रमाणे निर्मळा कृष्णा बने आणि संपूर्ण परिवार यांच्याकडून निर्मला कृष्णा बाटले आणि संपूर्ण परिवार यांच्याकडून 505 रुपयाची देणगी आलेली आहे. आम्ही मंडळ आभारी आहोत.
धन्यवाद. या ठिकाणी पुन्हा एकदा आपण खेळाकडे वळूया. देवराज बने चढाईसाठी मित्रांनो, देवराजनं या खेळामध्ये खऱ्या अर्थानं हा कायापालट करून आणला आणि नवयुवक बाटलेवाडीच्या ऐतिहासिक अशा प्रांगणावरती आपला उत्तम खेळ आता मात्र कमबॅक करावं लागणार आहे ते जांगलदेव कुशिवडे या संघाला. करण मैदानाच्या बाहेर असताना करणला ताबडतोब मैदानात आणणं गरजेचं आहे. कोणता अव्वल दर्जाचा चेहरा अर्थात एक उत्तम प्रकारची कामगिरी आपल्या संघासाठी करतो आपण पाहूया. पण इथं मात्र पुन्हा एकदा बाळ्या तयार होतोय, म्हणजे थर्ड रेडचा इशारा, do or die, काहीतरी कर नाही तर मैदानाच्या बाहेरचा रस्ता जर अशी परिस्थिती असताना बाळ्या मात्र निश्चितच दमखम दाखवणार, आपल्या पावलांची जादू दाखवणार, हातांची जादू दाखवणार आणि निश्चित विरुद्ध संघाकडून एक अव्वल दर्जाचा मोहरा टिपण्यासाठी तयार असणार. पण बाळ्याला पुन्हा एकदा थांबवलं जाते. खेळी करणच्या माध्यमातून होते का पाहायचंय. Do or die, स्वतःला झोकून दिलंय, स्वतःला सिद्ध करण्यासाठी तयारी करावी लागते. जर्सी क्रमांक 4 जो कधी मानत नाही हार, पण इथं मात्र निश्चितच रोहितनं राजनं दाखवून दिलंय. हो हो हो, पुन्हा एकदा दमखम. वाव, काय तयारी आहे मित्रांनो. स्ट्रगल चालू होतं पण तिसऱ्यांदा पकडलं.
परतीचे सर्व दोर कापले जातात, परतीचा दरवाजा बंद केला जातोय आणि दमखम दाखवला जातोय. पुन्हा एकदा सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे बाकी असताना, 5 मिनिटे बाकी असताना आपण पाहतोय या ठिकाणी जांगलदेव कुशिवडे 3, 3 म्हणजे एका संघाची वाजणार बिन, 11 म्हटलं तर बळीचा बकरा. मित्रांनो, इथं सांकेतिक खुणा निश्चितच आकडेवारी काही सांगू द्या, पण खऱ्या अर्थानं आपल्याला गेम चेंजर खेळी करावी लागणार, कारण करणला या ठिकाणी निश्चितच रणनीतीमध्ये फसवण्याचं काम केलंय ते शिवकृपा बनेवाडी म्हणजेच रोहित बने आणि त्यांच्या टीमनं इथं मात्र करणला चालू दिलेलं नाहीये आणि हे क्रीडांगण आपल्या बाजूनं निश्चितच झुकवण्याचं काम केलंय. आजच्या या सामन्यामध्ये वरचढ राहण्याचं काम केलंय ते शिवकृपा असुर्डे बनेवाडीनं. खरं म्हटलं तर मोलाचं योगदान आहे, सिंहाचा वाटा आहे तो देवराज बने याचा, तोच देवराज काय करतो बघूया. या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षण चांगलं लावलेलं आहे, इथून मात्र कमबॅक करावंच लागणार आहे. आपण बघतोय सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे बाकी असताना दर्जेदार खेळाडू आहे, यामध्ये सार्थक आहे, ओंकार आहे, प्रणय आहे, साईराज आहे आणि त्यानंतर कन्हैया आहे. पण या ठिकाणी आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांकडून या ठिकाणी थर्ड अर्थात सुपर रेड साठी 200 रुपयाचं बक्षीस लावलं जात आहे. आता मात्र do or डायचं बदल झालेलं आहे. बघूया काय घडणार मित्रांनो. गोलवर चढाई करायची आहे. रुपेश मेणे एक अव्वल दर्जाचा, प्रशांत नंतर खऱ्या अर्थानं या ठिकाणी मात्र त्याला पकड होते आणि पुन्हा एकदा करण मैदानामध्ये दाखल होतो. मित्रांनो, करणनं आतापर्यंत आपल्या अस्तित्वाची लढाई लढायला सुरुवात केली, पण सलग 3 वेळेला टॅकल do or डाय साठी स्वतःला सिद्ध करतोय. आता मात्र करणला सिद्ध करावंच लागेल. या ठिकाणी मात्र विस्फोटक खेळी करावी लागेल. उत्तम दर्जाचा खेळ, हो हो हो, पुन्हा एकदा पकड. सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे बाकी असताना आपण काय पाहिलं मित्रांनो, या ठिकाणी शिवकृपा असुर्डे बनेवाडीनं जे माइंड सेट केलं होतं ते मात्र या ठिकाणी घडतंय, कारण पुन्हा एकदा साईराज या ठिकाणी झूम करतोय, स्वराज मात्र सफल होतोय, गुण पुन्हा एकदा जातोय तो शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाच्या जमूल. आता मात्र सार्थक डीके चढाईसाठी असणारे उत्तम दर्जाचं लीड जे मेंटेन केलेलं आहे आणि आतापर्यंत लीड तोडणं खूप कठीण झालंय. पुन्हा एकदा या ठिकाणी पकड होते राज साठले याच्या माध्यमातून सार्थक डीके यांना. सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटे बाकी असताना रुपये 4-14, 4 म्हटलं तर हार, 14 म्हटलं तर विजयाचा सौदा, पण इथं मात्र काय टॅकल आहे पांड्याचा, वाव जबरदस्त, पण उशीर होतोय. निश्चितच आपण पाहतोय पुन्हा एकदा करण येतोय, पुन्हा एकदा लढायला सुरुवात होतीये. आणि मित्रांनो, एक अशी लढाई ज्या लढाईमधून स्वतःचं अस्तित्व स्थापन करण्यासाठी दर होतोय. थोडासा इंजर्ड होतोय तो प्रणय भागडे. बनेवाडी संघाकडून केली जाते. इथं मात्र करंट चालणं गरजेचं होतं. आता मात्र खेळ थोडासा थंड गेला जातोय, शांत केला जातोय. संयमी चढाई देवराजच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहतोय. करण मैदानात आहे, पण खूप उशीर होणार आहे. आता मात्र सुपर डुपर चढाईचं दर्शन करावं लागणार आहे जर आपल्याला कमबॅक करायचं असेल तर. पुन्हा एकदा देवराज. हो हो हो, आता मात्र साईराज मध्ये कडून या ठिकाणी पकड होतीये. पॉइंट जातोय तो जांगलदेव कुशिवडे संघाचा. अजून डबल लीड आहे, अजून जिगरबाज. वाव, काय जबरदस्त! या ठिकाणी मात्र सुबोध सरेंडर करतोय. सुबोध मात्र या ठिकाणी एक गुण बहाल करतोय विरुद्ध संघाला. स्वराज बने. 8-14. मित्रांनो, खूप मोठा फरक नाहीये. सामना संपण्यासाठी केवळ एक मिनिट शेवटचं बाकी असताना काय सामना झाला! 8-14चा फरक. ओ हो हो, या ठिकाणी मात्र पाहायचंय, पण पुन्हा एकदा अति घाई संकटात. निश्चितच मैदानाच्या बाहेर जाणार आणि स्वराज मात्र सुरक्षित आपल्या मैदानात दाखल होणार. 8-15. अजूनही 7 गुणांचा लीड. वाव, काय जबरदस्त जंप घेऊन आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. हाच कारनामा जर करणनं आधी केला असता मित्रांनो, तर मात्र या सामन्यामध्ये मोठा बदल दिसू शकला असता. पण थोडासा पश्चाताप होतोय. थोडासा या ठिकाणी निश्चितच आपल्या खेळाचं प्रदर्शन आज म्हणावं तसं झालं नाही. हे क्रीडांगण लाभदायक ठरलं नाही. पण निश्चितच ज्याचा खेळ उंचावलेला आहे असा स्वराज बने. बघूया या ठिकाणी काय करतो मित्रांनो. अप्रतिम खेळाचं प्रदर्शन स्वराज बनेच्या माध्यमातून केलं जाते. पुन्हा एकदा स्वराजला पकड होते का? हा मात्र दमखम स्वराज साईराज मतेच्या माध्यमातून. 10-15. हो हो हो, इथं मात्र काय करतो बघूया. हो, हो, हो. या सामन्यातली मोठी चढाई होताना पाहायचंय मित्रांनो. बाटलेवाडी क्रीडांगणाच्या मैदानावरचा सर्वोत्तम टॅकल.